आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाची सुरुवात होते ती कृष्णाला आणि इतर देवतांना राखी बांधून, कारण तेच आपल्याला संकटांना सामोरं जाण्याचं सामर्थ्य देतात. हळदी कुंकवाची सुरुवात म्हणा वा रक्षाबंधनाची सुरुवात ही आमच्याकडे काम करणाऱ्या ताईंपासूनच होते. सकाळपासून सुधूची वाट पाहत होते आणि अचानक बेल वाजली. बऱ्याच दिवसानंतर सुधूला बघून खूप आनंद झाला. त्याने माझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आणले होते आणि तेही फेसेस कॅनडाचे products, which is one of my favourite cosmetic brand from Purplle. ओवाळणीपूर्वी मी आवरायला घेतले. प्रेग्नन्सीमुळे सध्या स्किन फार खराब झाली आहे. पिंपल्स आणि फ्लॉज लपवण्यासाठी मी मेकअप करून घेणार आहे. सर्वात आधी मी संपूर्ण चेहऱ्यावर फेसेस कॅनडाचे स्ट्रोब क्रीम लावले, ज्यामुळे स्किन ग्लोई आणि नॉन स्टिकी वाटते. त्यानंतर हायड्रामॅट फाउंडेशनमध्ये स्ट्रोब क्रीम मिक्स करून चेहऱ्यावर लावून ब्लेंड करायचे आहे. मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि फाउंडेशन असा थ्री इन वन फॉर्म्युला यात आहे. सगळ्यात शेवटी lipstick application. Comfy Warm Matte liquid lipstick, जिचा शेड आहे कोकोआ क्रश. ही हायली पिगमेंटेड, लॉंग लास्टिंग आणि ट्रान्सफर प्रूफ आहे, जिचा यूज मी ब्लश आणि आय शॅडो म्हणून देखील करते. त्यानंतर टिकली लावून हेअर कोम केले, बस. या तीन प्रोडक्ट्समध्येच माझी संपूर्ण तयारी झाली, ती फक्त दोन मिनिट. त्यानंतर सुधूला राखी बांधून रक्षाबंधन सेलिब्रेट केले. आज तर माझी मज्जाच मजा. सुधूकडून दोन दोन gifts. संध्याकाळी आम्ही थिएटरमध्ये नरसिम्हा मूवी बघण्यासाठी गेलो, which is animated but good family movie. लहान मुलांनी आवर्जून बघावी अशी मूवी आहे. मूवी संपल्यावर आम्ही घरी आलो. एवढा वेळ बाहेर राहून व पॉपकॉर्न खाऊनही माझा मेकअप तसाच होता. तुम्हालाही हे प्रोडक्ट्स मागवायचे असतील तर ह्या क्यू आर कोडवर स्कॅन करून प्रोडक्ट्स मागवा किंवा तुमच्या आवडत्या ब्युटी वेबसाईट्स जसे की फ्लिपकार्ट, अमेझॉन, नायका किंवा पर्पलवरून हे प्रोडक्ट्स तुम्ही मागवू शकतात.